आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारचा फिटमेट फॅक्टर 2.50ला हिरवा कंदील, नवीन वेतन श्रेणीसह कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार 14 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. फिटमेट फॅक्टर 2.50च्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल. अलीकडे सरकारने फिटमेट फॅक्टर 2.50ला मान्यता दिली आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. ही नवीन वेतनश्रेणी लागू झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळणार असून त्यांची आर्थिक स्थिती बळकट होण्यास मदत होणार आहे. फिटमेट फॅक्टरचे महत्त्व. फिटमेट फॅक्टर ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, जी सरकार पगाराच्या सुधारणेसाठी वापरली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार अद्ययावत करण्यासाठी याचा वापर केला जातो, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते. यामुळे फिटमेट फॅक्टर 2.50पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 20%पर्यंत वाढ होण्याची अंदाज आहे. मूळ वेतनाच्या आधारावर फिटमेट फॅक्टर निश्चित केला जातो. ह्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामानुसार योग्य मोबदला मिळेल. नवीन वाढीमुळे कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती सुधारेल. पगारवाढ आर्थिक विकासाला चालना देईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांची जीवनशैली सुधारेल. शासन निर्णय आणि त्यांचे परिणाम. फिटमेट फॅक्टर 2.50पर्यंत वाढवून सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. हा निर्णय देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या निर्णयानंतर अनेक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या पगारात वाढ होण्याची आशा व्यक्त केली आहे, ज्यामुळे त्यांची काम करण्याची क्षमता आणि उत्पादकता वाढेल. फिटमेट फॅक्टरची गणना. फिटमेट फॅक्टरची गणना करण्यासाठी मूळ वेतन फिटमेट घटकासह गुणाकार केले जाते. या प्रक्रियेमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात पारदर्शकता येते आणि त्यांना त्यांच्या कामानुसार योग्य पगार मिळतो. मूळ वेतन, फिटमेट फॅक्टर, नवीन वेतन ही पद्धत सर्व श्रेणीतील कर्मचाऱ्यांना सारखीच लागू आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमधील वेतनातील असमानता कमी होते. वेतनवाढीमुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान थेट सुधारते. कर्मचारी कल्याणासाठी हे सकारात्मक पाऊल आहे. नवीन धोरणामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावणार आहे. फिटमेट फॅक्टर आणि भविष्यातील संभावना. फिटमेट फॅक्टरमध्ये वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना सध्याच्या काळातच फायदा होणार आहे नाही, तर भविष्यात त्याचा सकारात्मक परिणाम होईल. हे पाऊल सरकारची दूरदृष्टी दर्शवते, जे कर्मचाऱ्यांच्या विकासासाठी तसेच देशाच्या आर्थिक विकासासाठी फायदेशीर ठरेल. आर्थिक विकास, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सकारात्मक मानसिकता, कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल. सामाजिक सुधारणा, जीवनशैली सुधारेल. फिटमेट फॅक्टरमधील या दुरुस्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक नवीन ऊर्जा मिळेल, ज्यामुळे त्यांना अधिक प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्या कामात नाविन्य होईल.